कुठल्या गावचा आहे?
भोसे.
भोसे.
हा, मंगळवेढा भोसे.
मंगळवेढा भोसे काय? मंगळवेढा भोसे. काय नाव आहे दादा आपलं?
विलास गाडगे.
गाडगे. किती वेळ आहे गाय?
गाय दुसरे येताचे.
दुसऱ्या येत आहे काय?
हा, पहिल्या त्या 10-11 चालले.
किती चालली पहिल्या वेताला? 10-11 चालली.
हा हा, शेतकरी.
शेतकरी आहे तुम्ही? शेतकरी. ही कुठल्या ब्रीड मध्ये येते सांगताय?
ही प्युअर जर्सीमध्ये येते.
ही पहिली जुनी जर्शी आहे काय?
हा हा, प्युअर जर्सीमध्ये येते आणि फॅटला चांगले आहे. सरासरी 4 0 पुढे फॅट लागते.
4 म्हणजे फॅटला चांगली आणि आजारी बिजारी
हा, फॅटला चांगले आहे आणि आजारी कसलीच पडत नाही. याला आजपर्यंत इंजेक्शन वगैरे काही केलंच नाही, कधी गरजच पडली नाही.
केले ना.
म्हणजे असं
आता गाभण वगैरे भरवायची म्हणजे डॉक्टरकडनं भरवताय का?
हा, डॉक्टरकडनंच भरवते. कधी आम्हाला म्हणजे त्रास झालाच नाही, त्यामुळे डॉक्टरकडनंच भरवते.
असं आहे, मी गाभी राहायला चांगले आहे.
हा, गाब राहायला लगेचच. म्हणजे ते सध्या जरा वैरणीची टंचाई असल्यामुळं, पाऊस जरा लांबल्यामुळं विकायचं.
मग दादा काय विकायला लागलाय तुम्ही? बरं बरं. त्या भागात तुमच्या जरा 35 गावात येते, त्यामुळं ते पाण्याची टंचाई असल्यामुळे तुम्ही विकायला आणले.
बाकीचे हो हो, 35 गावात येते. हो हो हो, 75.
या झालेले.
हां, या
किती किंमत सांगितली?
75.
काय मागणी झाली आहे?
हो, मागणी झाली 65-60 मागणी झाली.
65. किती आलं तर द्यायचे दादा?
70पर्यंत द्यायची लास्ट.
70. मोबाईल नंबर आहे?
90 96 49 58 44 44.
हां हां 58. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
राम राम.
कुठल्या गावचा? राम राम.
विट्याचा.
विटे मायने
नाही, विटे पंढरपूर खाली.
पंढरपूर कडलं विटा आहे काय? बर. किती वेळ आहे गाई?
हे पहिला रो.
पहिल्या रोय. दाताला कशी?
4000.
किती दिवस बाकीचे?
एक 10-12 दिवस आहे.
किंमत किती सांगितलं?
ह्याचे 55,000.
किती दिवस बाकी?
15 दिवस, 15 दिवस.
शेतकरी आहे मामा तुम्ही? शेतकऱ्याजवळ जी गाय आहे मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर मालकानं 55,000 किंमत सांगितली आहे. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
होणार आहे.
बरं, कमी जास्त पण होईल म्हणते. काय होईल फायनल किंमत?
फायनल देऊ 50ला.
50ला दे. बरं. तुमची स्वतः सांभाळलेली आहे का असं कालवड आणली?
स्वतः स्वतः.
घरची कालवड आहे. बर, मोबाईल नंबर द्या तुमचा.
97 63 11 92 06 6.
हां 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 92 0. ठीक, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी आपण आज गाई कवर करतो. शेतकरी मित्राच्या कमेंट येत होते की शेतकऱ्यांच्या गाई दाखवा, शेतकऱ्यांच्या आपण दाखवणार आहोत. चला. हो, नमस्कार सर.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
खरातवाडी.
खरातवाडी. किती व्यात आहे गाई?
पाचव्या.
पाचव्या व्यात आहे.
हम्म.
सांगोल्या बाजारात पहिल्यांदा कोणतं खरं सांगतंय बघा, पाचव्या व्यात आहे, बरोबर आहे.
हम्म. हा.
दाताला संपली का?
नाही अजून.
दाताला संपली नाही.
हा.
कडदातावर आहे.
हां.
किती किंमत सांगताय?
65,000.
चौथ्या हाताला किती चालले दुधाला?
10 11 10 11.
10-11. दुधा बोलीत मिळेल का?
होय.
खाली झाले काय?
हां.
खाली झाले व्हायचे अजून?
अजून यायचे, टायमिंग आहे अजून.
अजून टायमिंग आहे काय?
हम्म.
म्हणजे मोकळी आहे म्हणा.
हम्म.
कास करणार आहे अजून.
हां.
किती किंमत होईल फायनल?
बघू कमी जास्त आल्यावर.
आता कसं आहे, आपला चॅनल आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर ते तुम्हाला फोन करून तुमचा व्यवहार होऊन जाईल. त्यामुळे एक फायनल किंमत सांगा, तुम्हाला जी परवडते ना तेवढी एक किंमत सांगा मला.
बरं. हम्म. 55.
55,000 ठीक. मोबाईल नंबर द्या.
99 21 25 42 47.
हां. 42 47.
47.
ही दावण तुमच्याकडलीच आहे?
नाही नाही, व्यापारीचे.
व्यापारी आहे, तुम्ही शेतकरी आहे?
हां.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
मुंडेवाडी, पंढरपूर तालुका.
मुंडेवाडी, पंढरपुरातली. कधी झाली गाय खाली?
15 झाली.
15 दिवस झाले. बरं, किती दूध चालू आहे आता?
दूध आता 17-18 चालू सध्या.
17-18, 9 9 8 9 8 9 माप.
8 8 9 8 9 चालू आहे.
किती वेळ आहे गाय?
तिसरे येत आहे.
तिसऱ्या. दाताला जुळले काय?
दाताला जुळले.
शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
व्यापारी लाईनीला बांधले मग.
नाही, इथं बांधले इथं.
बरं, किती किंमत म्हणला?
किंमत तिची 75 सांगतोय.
सांगायला 75.
75.
बरं, द्यायची किंमत काय?
देऊ घेऊ 60-65 पत्र देऊ.
60 आला देऊ.
60 आलं ते.
60च्या आतनं सुटेल आहे?
सुटली.
सुटेल. मोबाईल नंबर द्या.
97 63 59 27 99.
हां. हां. 27.
99.
धन्यवाद दादा. इकडे इकडे. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
बावडा, इंदापूर बावडा.
इंदापूर बावडा. बरं, ही किती वेळ येतात?
पहिल्यावर आहे, दात लावलाय.
पहिला रे लावलाय.
हा,
बर, किती दिवस बाकी आहेत?
एक 10 दिवस टाइम आहे.
10-20. किती किंमत सांगितली?
7 दिले यांना दिले.
त्यांना दिले काय?
हा, 95,000ला.
किती झाला व्यवहार? 95ला झालाय.
हा,
बरं, तुम्ही घेतले?
आम्ही
बरं, काय बघून घेतले काय?
हा काय साजरा म्हणून बघितलंय मी.
काय बघितले काय? बरं बरं बरं.
10
मित्रांनो बघू शकता, ठेप्याला वगैरे चांगला आहे.
10 11 प्लस आहे.
10-11 प्लस चालेल.
हा, एका टायमाला.
सडामधलं अंतर वगैरे बघू शकताय. 95,000ला गाईचा व्यवहार झालेला आहे. अगदी ते तिचं माप आहे.
दांडेली हळ्याळ म्हणून बघ, दांडेली हळ्याळ. युट्यूबवर बघूनच आलेला आहे.
काय म्हणताय?
युट्यूबवर बघूनच आलेला आहे.
युट्यूबवर बघून झाला काय?
हा,
कसं वाटतं व्यवहार? चांगला झाला? चांगला झालाय. बरं, कसा आहे बाजाराचा?
बाजार चांगला आहे आजचा.
चांगला घेण्यासाठी चांगला आहे, विकणारला?
रापाई राव चला. हा, दोन्हीला बी, घेणाऱ्याला चांगला आहे, विकणारा बी चांगला आहे.
मोबाईल नंबर द्या तुमचा मग.
98 22 48 18 10.
ठीक, तुमचा सांगा.
99008 9900813605.
अजून एकदा सांगा.
9900813605.
ठीक आहे, धन्यवाद.
चाल.
आता काय?
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार मालक, कुठल्या गावचा?
सांगोलाच.
सांगोला. कुठल्या ब्रीडची गाय आहे?
ही होस्टनचे.
Holstein Denmark.
हां,
बर, किती वेळ येतात?
दुसऱ्यांदा येईल, काल बी येईल.
कधी झाली? काल संध्याकाळी. बर, होऊ शकता मित्रांनो. किती दिलाय चेक?
शिकते ना 22 लिटर दिला,
22 लिटर दिलाय.
32 लिटर पिते.
32 लिटर दूध आहे बोलीत मिळेल का आपल्याला?
होय होय.
मिळेल. बोलीत गाय मोठ्या मापाची टॉपची गाय. सडासड अंतर बघू शकता. खाली काय कोण आहे?
खोंड आहे.
काय किंमत सांगताय?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख. काय झाली आहे मागणी?
1.30ला मागते.
31 पर्यंत मागितले. किती आलं तर ते?
1.45 आलं तर द्यायची.
1.45 झालं ते. मोबाईल नंबर सांगा.
97 65 79 42 45 45.
97 65 79 42 45. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मालक, कुठल्या गावचा?
नमस्कार. गादेगाव, पंढरपूर तालुका.
किती वेळ काय किती चालले गेल्या वेळाला?
तिसऱ्यांदा आहे. 25-26 लिटर चाललेली आहे. 25-26 चाललेली आहे.
25-26 चालली आहे. बरं, किती किंमत सांगा?
त्याचं 95 सांगतो.
95.
होय.
खराब आहे.
खराब आहे तर आपण दुधाई काय खराब राहते त्या.
दुधा गाय खराब असते तर काय? बर, काय होईल फायनल किंमत?
देऊ हिशोबानं.
हिशोबान तरी 80च्या आतलं मिळेल.
75-76ला देऊ.
बरं, 75. दाताला कशी म्हणला?
कडदात आहे.
दात. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
98 90 65 34 26.
हां हां 34.
26.
धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा?
नमस्कार. इंदापूर.
इंदापूर वाळवा.
हा, ही तिसऱ्यांदा आहे पोटातलं, तिसऱ्यांदा आहे.
बरं, किती वेळ आहे काय पोटातलं? किती चाललंय दुसरं?
दुसऱ्याला 22 लिटर चाललंय.
22 लिटर दुधा बोलले देणार आहे.
हा, दुधाच्या बोलीत.
बरं, कुठल्या ब्रीडचा आहे?
हा, ABS.
ABS आहे.
हा
किती किंमत सांग?
हा, सांगा 75 आहेत.
75 आहे सांगा.
हा, दोनच गोष्टीच बोलायचं.
दोन गोष्टी व्यवहार.
हा,
किती पर्यंत सुटेल?
70 पण सुटन. हा हा, नाही बाबा, मंगरे वा वजन मंगरे.
ए म्हण्या
बडे मायनुक ते.
नंबर सांगा.
चालू चालू आहे.
मोबाईल नंबर.
77 57 07 13 12.
बरं, ही व्यवहार चालू आहे हिचा.
हा, यावर चालू आहे.
दुधात चालू आहे.
हा हा,
कितीपर्यंत मागणी? कितीपर्यंत मागणी झाली?
60ला मग 60 62.
60 62. धन्यवाद दादा.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी आजचा बाजार सगळा कव्हर केलाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. आणि भागामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर बघितला कमेंट. व्हिडिओ. थांबवू.